सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. सुंदर वळसंग,स्वच्छ, सशक्त आणि समृद्ध गावच्या दिशेने ग्रामपंचायतीची वाटचाल. वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्यातील ऐतिहासिक आणि धार्मिक वळसंग गाव हे श्री केंचराया व करिभ्रम या ग्रामदेवतांमुळे प्रसिद्ध आहे. यंदा श्री केंचराया व करिभ्रम देवयात्रेचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा होत असून ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने यात्रेत आलेल्या पाळणा मालकांचे स्वागत सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. पर्यावरण जागरूकतेसाठी यात्रास्थळी फलक लावण्यात आले असून उपस्थित भाविक व ग्रामस्थांना विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या उद्दिष्टांना साकार करण्यासाठी संपूर्ण गाव एकजूट होऊन काम करत आहे. सरपंच सौ पूजा रमेश माळी आणि ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ यांच्या नेतृत्वाखाली 17 सप्टेंबरपासून सामाजिक, आरोग्यविषयक आणि पर्यावरणपूरक विविध उपक्रम राबवले जात आहेत. लोकसहभागातून गाव विकासाचे नवे पर्व सुरू झाले आहे. ग्रामस्थ, महिला मंडळ, भजनी मंडळ आणि युवकांच्या श्रमदानातून लोकसंख्ये इतकी वृक्ष लागवड करण्यात आली असून मा के नाम पेड या अभिनव उपक्रमाद्वारे प्रत्येक कुटुंबाने आपल्या मातोश्रींच्या नावाने झाड लावले आहे. स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत गावाची सखोल स्वच्छता, डास निर्मूलनासाठी फॉगिंग आणि औषध फवारणी करण्यात आली आहे. महिलांच्या आरोग्यासाठी हिमोग्लोबिन तपासणी शिबिर घेऊन पौष्टिक आहाराबाबत जनजागृती केली गेली. ग्रामसभेत महिलांनी प्रथम जेवावे आणि त्यानंतरच पुरुषांनी या आरोग्यदायी सवयीचा प्रसार करण्यात आला आहे. ग्रामपंचायतीने घरांची नोंदणी पतीपत्नीच्या संयुक्त नावाने करण्याचा उपक्रम राबविला आहे. लक्ष्मीमुक्ती योजनेअंतर्गत महिलांना जमिनीच्या नोंदणीत समान हक्क मिळवून देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच आयुष्मान भारत कार्ड 100% नागरिकांपर्यंत पोहोचविण्याचा संकल्प ग्रामपंचायतीने केला आहे. आशा आणि अंगणवाडी सेविका तसेच बचत गटातील महिला या योजनांची माहिती घराघरात पोहोचवत आहेत. दररोज अभियानाअंतर्गत नवनवीन उपक्रम राबवून ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ यांच्या मार्गदर्शनाखाली वळसंग गाव स्वच्छ, सशक्त आणि समृद्ध गावाच्या आदर्श दिशेने वाटचाल करत आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.